श्री क्षेत्र विठ्ठलवाडी येथील भीमा नदीच्या घाटावर 1200 किलो गणेश विसर्जन निर्माल्य संकलित करण्यात आले. श्री क्षेत्र विठ्ठलवाडी येथील मेन चौक प्रतिष्ठानचे कार्यकर्ते, ग्रामस्थांच्या सहकार्यानं श्री पांडुरंग विद्यामंदिर विद्यालयाचे उपक्रमशील शिक्षक प्रवीण कुमार जगताप व प्राध्यापक संदीप गवारे यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 13 वर्षापासून भीमा नदीच्या घाटावर निर्माल्य संकलनाचा उपक्रम राबवत आहेत. यावर्षी सकाळपासून संध्याकाळी 10 वाजेपर्यंत विठ्ठलवाडीसह तळेगाव ढमढेरे, शिक्रापूर, निमगाव, महाळुंगी, वाघोली, पुणे आदी ठिकाणांहून गणेश भक्तांनी घरगुती गणपती व विविध मंडळांच्या गणेश मूर्तींचे श्री क्षेत्र विठ्ठलवाडी येथील भीमा नदीच्या गणेश विसर्जन घाटावर केले. दिवसभरात साधारण 1100 किलो निर्माल्य संकलित करण्यात आले. यावेळी शिक्रापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपरत्न गायकवाड यांनी निर्माल्य संकलनाचा उपक्रम पाहण्यासाठी सदिच्छा भेट दिली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विभाग संघ चालक संभाजी गवारे, भाजप युवा मोर्चाचे प्रदेश सचिव जयदेश शिंदे, तंटामुक्तीचे अध्यक्ष बाळासाहेब गवारे, महाराष्ट्र राज्य शिक्षक समितीचे संघाचे प्रवक्ते दादासाहेब गवारे, सामाजिक कार्यकर्ते मधुकर दोरगे, मुख्याध्यापक भाऊसाहेब वाघ, संभाजी शिंदे, पोलीस पाटील शरद लोखंडे, प्रकाश गवारे, ॲडव्होकेट संतोष गवारे, केटी कोतवाल आदी यावेळी उपस्थित होते. भीमा नदीच्या काठावर गणेश भक्तांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं गणेश विसर्जन आपत्ती व्यवस्थापनासाठी जयेश शिंदे व मित्रपरिवारानं लोकार्पण केलेल्या बोटीतून स्वयंसेवक गणेश आंबेकर, बाळासाहेब गोडावळे, चंद्रकांत गव्हाणे आणि गणपती मूर्तीचं विसर्जन त्यांनी केले. बोटीतून आपल्या गणपती बाप्पांचे मूर्तींचं विसर्जन पाहताना गणेश भक्तांचा आनंद ओसंडून वाहत होता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.